तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज तारीख आहे तुमच्या आणि माझ्या हिशोबाने एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर मित्रांनो, उद्या आहे बैलपोळा. त्या बैलपोळ्याच्या अगोदर सगळ्यात मोठं म्हणजे आज बाजार असतो. तर बाजार भरतो म्हणजे बाजार उद्या आहे, पण आज सगळ्यात जास्त कस्टमर येतात आपल्या दुकानात, कारण उद्या पोळा आहे. तर पोळ्याच्या एक दिवस अगोदरच खरेदी करतात सगळेजण, कारण मस्तपैकी बैलांना सजवायचं बिजवायचं म्हणजे उद्या बैलपोळा आहे. उद्या तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवून बैलपोळा कसा असतो, काय असतो. ज्या ज्या लोकांना बैलपोळा माहीत नाही त्यांना उद्या ब्लॉगला बघा. ब्लॉगला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला एक नोटिफिकेशन पडेल बैलपोळा आलाय म्हणून. तर मित्रांनो, आपल्या इथे दहीहंड्याचे सगळं संपलेलं आहे. आता बैलपोळाचा सण आलाय, बैलपोळा संपला की लगेच गणपती बाप्पा सण आला आणि गणपती बाप्पा सण थोडंच आपण जाणार आहे लालबागचा राजा बघायला. तर कुठं? मुंबईला लालबागचा राजा दर्शन घ्यायला जाणार आहे, मस्तपैकी चरण दर्शन करणार. तर मित्रांनो, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, डायरेक्ट तुम्हाला आपले गणपती दर्शन सांग. त्यातल्या आपल्या गणपती दुकानातल्या गणपतीचं डेकोरेशन आणि गणपती आहे ती सगळ्यात युनिक आहे. आता पण कुठंच मी बघितलं नाही आणि मी कुणाला दाखवलं आहे. आता फक्त आपला असा विषय असतो, युनिक दाखवायचं आणि युनिक करायचं, ते आपण करतोच आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा एवढंच म्हणून. चला, सगळ्यात पहिल्या त्या दिवसाची सुरुवात कुठं होती? आई जगदंबेच्या दारात. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, आपण आता परत आलोय घोरपडे चायनीज फास्ट फूड कडे. ओ शेट, आपल्याकडे नूडल्स द्या, हाफ हाफ नूडल्स द्या ना एक. तर आता मस्तपैकी बनवणार नूडल्स.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तेल आलं तर एकदम मस्त तेल. त्याच्यानंतर मला वाटतं कांदा येणार आणि कॅप्सिकम येणार. तर त्याच्यानंतर अजून काय टाकतं हे काय माहिती. हे कोबो टाकली, कोबो आणि म्हणजे काय आज अद्रक लसणाची पेस्ट. गादा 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 हलवायचं. हे हलवल्यावर मस्त ह्याला एकदम फ्राय होऊन द्यायचं. फ्राय झाल्यानंतर अजून काय, अरे बस कवर तर हे करतो. तर त्याच्यानंतर आता कोबो बिबो कशी एकदम मस्त आहे. त्यानंतर नूडल्स टाकले ह्याने.
हे किती हाफ प्लेट साठ रुपयाला आहे ना?
तर नूडल्स टाकल्यानंतर थोडं कलर तिखट पाहिजे तिखट टाका, नाही तर आपलं रेग्युलर तुम्ही बिगर तिखटाचे पण खाऊ शकता.
तर मित्रांनो, क्वांटिटी बघू शकता.
पण मी बिगर तिखट ऑर्डर केली कारण मला तिखट नको आहे.
प्ले केलं
तर मित्रांनो, नूडल्स आणि क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
प्ले केलंच नव्हतं
तर कुठं जायचं?
जास्त.
देवीच्या माळ रोडला घोरपडे फास्ट फूडचं गाडी उभा आहे. तर त्या गाडीत एक मंचुरियन येऊ कसं काय हवाय का नाही?
गाडी
हा विषय नाही हा आपल्या घोरपडे भाऊचा. क्वालिटी म्हणलं आणि क्वांटिटी म्हणलं ना एक नंबर आहे. कारण एवढी क्वांटिटी आणि एवढी क्वालिटी खतरनाक तर फक्त घोरपडे फास्ट फूडलाच भेटते. तर मित्रांनो, यांच्याकडे पिझ्झा विझ्झा बर्गर हे सगळं ऑर्डर करून तुम्ही बनवू शकता.
मित्रांनो, इथं पिझ्झा सुद्धा भेटतोय. पिझ्झा मोकळा आहे सध्या.
तर बघू ही तर मुलगी, मुलगा नाही मित्रांनो, ही मुलगी छोटीशी क्यूटशी.
अरे ये भाई आहे तो. सॉरी, बाई नाही, बहीण आहे. तर लय जण ओंकार का म्हणले.
तर हे बघा आपला ओंकार भाऊ. इथं मोमोज विमोज सगळे भेटतात.
हा, नको नको, तिकडं नको.
तर आपलं पार्सल होतं.
मला शेजवान नको, मला शेजवान सॉस वेगळी द्यावा तुझी.
तर चला.
ते खायला लय मजा येते असं. तर कसं गरम आहे एकदम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.